सगळ्यात महत्त्वाची व्हर्बल आणि नॉन व्हर्बल कम्युनिकेशन. तर याचा विद्यार्थी म्हणजे महाविद्यालयीन जीवनामध्ये खूप महत्त्वाचा रोल आहे. जसं आपल्याला वेगवेगळ्या इंटर्नशिपसाठी असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणी रिसर्च असिस्टंटशिपसाठी ईमेल रायटिंग असेल, report writing, presentation, communication skills या खूप महत्त्वाच्या आहेत. व्हर्बल कम्युनिकेशन तर तुम्ही ती क्लासरूममध्ये तुमच्या पीअर ग्रुपसोबत असेल, त्याचबरोबर तुमच्या प्रोफेसरसोबत, मेंटोरसोबत, तर या सगळ्यांसोबत तुम्ही कशा प्रकारचं कम्युनिकेशन करताय आणि communication skills तुमची व्हर्बल आणि त्याचबरोबर रिटन कम्युनिकेशन स्किल या दोन्ही महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही महाविद्यालयीन जीवनामध्ये त्यामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारचं त्यामध्ये चांगल्या प्रकारे तुम्ही मास्टरी करायला हवी. तर तुम्ही व्हर्बल कम्युनिकेशनसाठी तुमच्या कॉलेजमध्ये होणाऱ्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज असतील, इव्हेंट्स असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील, यामध्ये पार्टिसिपेट होणं गरजेचं आहे. तर यामधून तुम्हाला म्हणजे स्टेजसमोर बोलण्याची डेअरिंग येते. त्याचबरोबर तुम्ही प्रोफेसरशी बोलणं, क्रिटिकल थिंकिंग, त्याचबरोबर वेगवेगळ्या विषयांवरती कादंबरी असेल, पुस्तकं असतील, यांचं रीडिंग करणं, या माध्यमातून तुम्ही तुमचं व्हर्बल कम्युनिकेशन इम्प्रूव्ह करू शकता. तर दुसरा जो पार्ट आहे रिटन कम्युनिकेशनचा, हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. म्हणजे तुम्ही अकॅडमिक रायटिंग बरोबरच जेव्हा तुम्ही रिटन कम्युनिकेशन साधता, म्हणजे तुम्ही प्रोफेसर्सना ईमेल लिहिता, त्यानंतर thank you note लिहिणं असेल, त्यानंतर रिपोर्ट रायटिंग लिहिणं असेल, त्याचबरोबर एखाद्या प्रोजेक्टवरती रिसर्च प्रेझेंटेशन बनवणं असेल, तर या सगळ्या गोष्टी तुमच्या रिटन कम्युनिकेशनमध्ये इन्क्लूड होतात. तर या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. म्हणजे तुम्ही एखाद्या ठिकाणी जॉबसाठी अप्लाय केलाय, RA-शिपसाठी किंवा एखाद्या इंटर्नशिपसाठी अप्लाय केलाय, तर तुम्हाला तिथे कोल्ड ईमेल लिहावा लागतो. तर हे रिटन कम्युनिकेशनचा खूप महत्त्वाचा भाग आहे. तर या जर गोष्टी तुम्ही जर म्हणजे महाविद्यालयीन काळामध्ये शिकलात, तर याचा तुम्हाला येणाऱ्या पुढील आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचा याचा वाटा असतो. आणि या जर संधी तुम्हाला महाविद्यालयीन जीवनामध्येच जर कमवता आल्या, तर निश्चितच तुम्हाला एक ॲडव्हांटेज अपकमिंग हायर एज्युकेशनमध्ये राहतं. फॉर एक्झाम्पल, आता आपण वेगवेगळ्या हायर स्टडीजबद्दल विचार केला, स्पेसिफिकली इन इकॉनॉमिक्स, तर तुम्हाला वेगवेगळ्या म्हणजे रिपोर्ट असतील, रिसर्च असेल, स्पेशली तो रिसर्च गॅप फाइंड आउट करणं असेल, तर या सगळ्यांसाठी तुम्हाला एखाद्या प्रोफेसर्सना ईमेल लिहिणं, त्यांच्याकडे म्हणजे रिसर्च असिस्टंट पोझिशनसाठी अप्लाय करणं, तर या सगळ्यांमध्ये रिटन कम्युनिकेशनचा खूप महत्त्वाचा रोल आहे. तर व्हर्बल कम्युनिकेशन हे तुमचं डेली कम्युनिकेशन प्रोफेसरशी असणं, तर तुमचे म्हणजे प्रोफेशनल रिलेशन्स कसे आहेत प्रोफेसरसोबत, तुमच्या मेंटोरसोबत स्पेशली आणि तुमच्या पीअर कलीग्स सोबत जे की तुमच्यासोबत काम करताय तुम्ही त्यांच्यासोबत. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही महाविद्यालयीन जीवनामध्ये डिबेट कॉम्पिटिशन्स असतील, वेगवेगळ्या क्लब्स असतील, यामध्ये पार्टिसिपेट होऊन तुम्ही त्या चांगल्या प्रकारे गेन करू शकता. तर यामध्ये तुमच्या महाविद्यालयाचा खूप मोठा वाटा असतो. तर काही विद्यार्थी आपण पाहतो की महाविद्यालयीन म्हणजे ॲडमिशन घेतात कॉलेजमध्ये आणि फक्त त्यांचा एक्झाम आणि पुस्तक याबद्दलच फक्त एवढाच त्यांचा विचार असतो. परंतु एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज या तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये खूप महत्त्वाचा रोल प्ले करतात. तर तुम्ही व्यक्तिमत्व विकासासाठी काम केलं पाहिजे. तुमची पर्सनॅलिटी, प्रोफेशनलिझम तुमच्या गेस्चरमध्ये, तर या सगळ्या छोट्या-छोट्या गोष्टी तुम्ही महाविद्यालयीन जीवनामध्ये शिकल्या पाहिजे. ज्या सॉफ्ट स्किल्सचा भाग आहे, तर याविषयी आज आपण बोलत आहोत. तर त्यामध्ये व्हर्बल आणि रिटन कम्युनिकेशन या दोन महत्त्वाच्या गोष्टींना कोणत्याही प्रकारे आणि कधीही निग्लेक्ट करणं हे विद्यार्थ्यांना हानिकारक ठरू शकतं. तर या दोन्ही गोष्टींवरती, या दोन्ही स्किल्सवरती, रिटन कम्युनिकेशन आणि व्हर्बल कम्युनिकेशन, ज्यामध्ये ईमेल रायटिंग असेल किंवा आपण जो काही आता या संबंधित बोललो, तर या सगळ्या गोष्टींचा खूप महत्त्वाचा रोल आहे. तर विद्यार्थ्यांनी त्यांनी स्वतः त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मेंटॉरची हेल्प घेणं, प्राध्यापकांशी बोलणं, त्यांच्यात सल्ला घेणं. तर या माध्यमातून विद्यार्थी यामध्ये निश्चितच त्यामध्ये त्या skills ते गेन करू शकतात.